हॅलो फ्रेंड्स, आपल्या सर्वांची आवडती मालिका lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या गुरुवार 8 जानेवारीच्या एपिसोडमध्ये सगळ्यात मोठा ट्विस्ट आलाय. असं म्हणतात ना की सत्य कितीही लपवण्याचा प्रयत्न केला तरी ते लपत नाही आणि रम्या वसू आत्याबद्दल तेच घडलंय. पार्थला समजलंय की 16 डिसेंबरला जे काही घडलं होतं, काव्या आणि जीवाचे फोटो सगळ्यांसमोर आले होते, त्यांचं सत्य सगळ्यांसमोर आलं होतं. हे सगळं रम्या आणि वसू आत्यानेच केलं होतं, हे सगळं त्यांचं षडयंत्र होतं. रम्या आणि वसू आत्याने पार्थला खूप समजावण्याचा प्रयत्न केला की आम्ही असं काहीच केलेलं नाहीये, पण पार्थला सगळे पुरावे सापडलेत आणि त्याने वसू आत्याच्या तोंडूनच हे ऐकलंय की आपणच ते सगळे फोटो घरातील लोकांसमोर आणले होते. त्यामुळे पार्थ हा खूप चिडलाय. म्हणजे आता लवकरच पार्थ हे सगळं सत्य घरातील सगळ्या लोकांसमोर आणणार आणि मग वसू आत्या आणि रम्याची चांगलीच ठासली जाणार, एवढं मात्र नक्की. तर तुम्हाला सुद्धा ऐकून खूप आनंद झालाय ना? मग आजच्या एपिसोडमध्ये घडलं तरी काय आणि हे सगळं कसं घडलं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर फ्रेंड्स, आजच्या एपिसोडच्या सुरुवातीलाच जीवाला खूप भूक लागलेली असते आणि तो विचार करतो की आता काय खायचं आणि कुठून जेवणाचा बंदोबस्त करायचा. त्याच वेळेस नंदिनीची आई तेथे येते आणि विचारते, गरमागरम वरण भात खाणार का? हे ऐकून जीवाला खूप आनंद होतो की आईंनी चक्क आपल्यासाठी गरमागरम वरण भात आणलाय. गुड्डू जीवाला म्हणतो, जीवा भैया तुम्ही मस्त पोटभर वरण भात खा, तोपर्यंत मी पाहतो की धनंजय साहेब येतात का, आणि जर ते आले तर मी त्यांना तेथेच अडवून ठेवील, असं म्हणून गुड्डू तेथून निघून जातो. तर नंदिनीची आई जीवाला म्हणते, जीवा तुम्हाला वरण भात खूप आवडतो ना? नंदिनी बाल्कनीतून लपून हे सगळं पाहत असते. तर जीवा म्हणतो, हो आई, मला वरण भात खूप आवडतो, माझा फेवरेट आहे वरण भात. आणि तो चक्क या वरण भातावर तर ताट काढतो आणि त्यामध्ये आपले बोटं खुपसतो आणि त्याला खूप मोठा चटका बसतो, त्याची सगळी बोटं भाजतात, तो जोरात ओरडतो. नंदिनी हे सगळं पाहून खूप दुःखी होते. आई म्हणते, मला नंदिनीने सांगितलंच होतं की जीवांना काही दम धरला जाणार नाही आणि ते या गरमागरम वरण भातामध्ये बोटं खुपसतील, तर त्यांना थांबव, पण मी विसरूनच गेले होते. पण जाऊ द्या, याच्यावर मला एवढं तरी कळलं की तुमच्या बायकोला तुम्ही किती ओळखता आणि तिला तुमची किती काळजी आहे. जीवाला आश्चर्य वाटतं आणि तो विचारतो, खरंच नंदिनी असं म्हणाली होती का? तर आई सांगते, हो नंदिनी असंच म्हणाली होती. तेवढ्या जीवा हा बाल्कनीमध्ये पाहतो तर नंदिनी त्याच्याकडे पाहत असते. जीवाला खूप आनंद होतो आणि तो नंदिनीकडे हसून पाहतो, पण नंदिनी ही लगेचच आतमध्ये निघून जाते. जीवा म्हणतो, पाहिले का आई, तुमची मुलगी माझ्याबरोबर लपंडाव खेळतीये. तर नंदिनीची आई म्हणते, तुम्ही दोघे नंतर लपंडाव खेळा, आधी तुम्हाला भूक लागली ना, चला जेवून घ्या. पण जीवाच्या बोटांना भाजलेलं असतं. आई म्हणते, नका काळजी करू, मी तुम्हाला माझ्या हाताने खाऊ घालते. जीवा लाजतो आणि विचारतो, असं कसं, मी तुमच्या हाताने कसं खाणार?
तर आई म्हणते, जीवा मी तुम्हाला माझा मुलगाच मानते आणि आज जर तुमची आई येथे असती तर तिने तुम्हाला खाऊ घातलं असतंच ना, नको संकोच करो आणि चला मी तुम्हाला खाऊ घालते असं म्हणून आई ही जीवाला लॉनवर बसवते आणि चक्क स्वतःच्या हाताने जीवाला खाऊ घालते. त्यामुळे जीवाला आपल्या आईची आठवण येते, मानिनीची आठवण येते आणि त्याच्या डोळ्यामध्ये पाणी येतं, तो इमोशनल होतो. तर नंदिनीला सुद्धा खूप वाईट वाटतं आणि ती सुद्धा इमोशनल होते, रडू लागते, तिच्या डोळ्यात पाणी येतं. नंदिनीची आई जीवाला खूप प्रेमाने भरवते आणि म्हणते, जीवा तुम्ही हे जे काही सगळे प्रयत्न करताय ना ते नक्कीच यशस्वी होतील आणि लवकरच नंदिनी तुम्हाला माफ करेल. तर इकडे नंदिनी हे पाहते आणि डोळ्यातील अश्रू पुसते. तर दुसरीकडे पार्थ हा त्याच्या रूममध्ये असतो आणि झोपण्याची तयारी करत असतो. तो अंगावर पांघरून घेतो आणि ज्या उशीवर काव्या डोकं ठेवून झोपायची ती उशी स्वतःजवळ घेतो. पण काव्याने काय केलंय हे आठवून तो खूप चिडतो आणि ही उशी फेकून देतो. तेवढ्यात त्याला भास होतो की काव्या तेथे आलीये आणि विचारतीये, काय मिस्टर बोक्या देशमुख, तुम्ही माझी उशी फेकून दिली का? तुमची हिंमत कशी झाली हे करण्याची? पार्थ खूप घाबरतो आणि उठून पाहतो पण तेथे काव्या नसते आणि तो विचार करतो, मला काव्याचा भास होतोय का? मला काव्या पुन्हा पुन्हा माझ्या रूममध्ये येते असं का वाटतंय? हे सगळं माझ्याबरोबर का होतंय? हाच प्रश्न पार्थला पडतो. तर दुसरीकडे काव्या ही गेस्ट रूममध्ये झोपण्याची तयारी करत असते. सगळ्यात आधी ती तिच्या सॉफ्ट टॉयला बोक्या देशमुखला झोपवते, त्याच्या अंगावर पांघरून टाकते आणि म्हणते, बोक्या देशमुख आज आपण दोघे एकत्र झोपणार आहे बरं का, किती क्यूट दिसतोय तो. आणि ती या बोक्या देशमुखला पार्थ समजते, त्याचे लाड करते आणि त्याच्याबरोबरच झोपण्याची तयारी करत असते. दुसरीकडे पार्थला खूप थंडी वाजत असते, त्यामुळे पार्थ हा एसीचं टेम्परेचर वाढवतो आणि झोपी जातो. तर काव्यासुद्धा पार्थचा विचार करते की बोक्या देशमुख तुम्हाला थंडी वाजत असेल ना, मी एसीचं टेम्परेचर वाढवते म्हणजे तुम्हाला शांत झोप येईल. आणि ती सुद्धा एसीचं टेम्परेचर वाढवते. म्हणजे काव्या आणि पार्थ हे दोघे एकमेकांपासून दूर आहेत, परंतु त्यांच्या मनामध्ये फक्त एकमेकांचाच विचार आहे, एकमेकांबद्दलच ते विचार करताय. आणि हे सगळं सुरू असताना बॅकग्राऊंडमध्ये एक सुंदर रोमॅन्टिक गाणं सुरू असतं आणि kavya parth हे एकमेकांपासून दूर असून सुद्धा, एकमेकांच्या बेडरूममध्ये नसून सुद्धा त्यांच्यामधील अंतर हे मिटलेलं असतं. पार्थ हा झोपी जातो तेव्हा काव्याचं जे स्केच असतं, जे त्याने टेबलवर ठेवलेलं असतं, ते हवेने उडून काव्याच्या उशीवर येऊन पडतं, जसं काय काव्या त्याच्या जवळच झोपलीये. तर काव्याने तर आपल्या बोक्या देशमुखला जवळच झोपवलेलं असतं. खरंच हा सीन खूप क्यूट आहे, तुम्हाला पाहायला सुद्धा खूप मजा येईल एवढं मात्र नक्की. काव्या आणि पार्थ मात्र मस्त एसी लावून झोपलेले असतात त्यांच्या त्यांच्या रूममध्ये. तर इकडे जीवाला रिक्षामध्ये कसं झोपायचं हा प्रश्न पडतो. तो सगळ्या पोझिशन ट्राय करून पाहतो पण त्याला कम्फर्टेबली झोपताच येत नाही आणि आता रिक्षामध्ये झोपायचं तरी कसं हा प्रश्न त्याला पडतो. तेवढ्यात त्याला नंदिनी आणि त्याचं एक पोस्टर दिसतं आणि तो म्हणतो, ए चकाचक बाई, तुला मनवायच्या नादात मला खूप त्रास होतोय, पण चलताय, तुला मनवण्यासाठी मी काहीही करू शकतो, कितीही त्रास सहन करू शकतो. असं म्हणून तो आपल्या चकाचक बाईला म्हणजेच नंदिनीला फ्लाइंग किस देतो आणि झोपण्याचा प्रयत्न करतो. तर इकडे नंदिनी तिच्या बेडरूममध्ये असते तेव्हा तिला आठवतं की जेव्हा मी आणि जीवा एकाच बेडरूममध्ये झोपायचो तेव्हा ब्लँकेट गुंडाळलं होतं आणि त्या ब्लँकेटची एक सीमारेषा केली होती की या बाजूने मी, त्या बाजूने तू. आणि हे आठवून ती खूप इमोशनल होते. तिला जीवाची आठवण येते आणि तिच्या लक्षात येतं की जीवाला रिक्षात झोपायला किती अवघड जाणार आहे. आपण येथे कम्फर्टेबली झोपायचं आणि जीवा तेथे रिक्षात झोपणार, त्याला किती त्रास होईल हा विचार करून ती बाल्कनीतून बाहेर पाहते. तेव्हा तिला दिसतं की जीवा हा रिक्षात कसा झोपलाय आणि त्याला झोपायला जागाच नाहीये, त्याचे पाय हे रिक्षाच्या बाहेर आले आहेत. हे पाहून नंदिनीला खूप वाईट वाटतं. नंदिनी चिडून म्हणते, हे जीवा त्यांचा अट्टहास नाही सोडणार, मला मनवण्यासाठी एवढं सगळं करण्याची काय गरज आहे, त्यांना स्वतःला किती त्रास होईल हे त्यांना कळत नाहीये का? आता रात्रभर ते रिक्षात कसे झोपणार आहे आणि ते सुद्धा पुढील 21 दिवस, त्यांना किती त्रास होईल. असं म्हणून नंदिनी ही पुन्हा तिच्या बेडवर येऊन बसते, झोपण्याचा विचार करते. पण जर जीवाला एवढा त्रास होत असेल तर मी सुद्धा आरामात नाही झोपणार, मी सुद्धा स्वतःला तसाच त्रास करून घेणार असा विचार करून नंदिनी ही सोफ्यावर छोट्याशा जागेत कशीबशी झोपते. जसं जीवा त्रासात झोपलेला असतो, तो कम्फर्टेबल नसतो, आरामदायी नसतो, तसंच मी सुद्धा आरामात झोपणार नाही असा विचार करून नंदिनी ही सोफ्यावर कशीबशी झोपते. नंदिनीची आई हे सगळं पाहते आणि तिला खूप आनंद होतो आणि ती म्हणते, जीवा तुमचे प्रयत्न 1% का होईना आज यशस्वी झाले आहेत. तुमच्या बायकोला तुमची किती काळजी आहे हे आज मला कळलंय. लोकांना फक्त बायकोचा रागराग दिसतो, पण त्या रागामागे तिचा आपल्या नवऱ्यावर किती प्रेम असतं ते फक्त आईलाच माहीत असतं आणि ते मला आज दिसलंय. आणि तुम्ही नक्कीच जिंकणार आहात, नंदिनीला मनवणार आहात आणि तिला हक्काने आपल्याबरोबर तुमच्या घरी घेऊन जाल असा माझा विश्वास आहे. हा विचार करून आई खूप खुश होते. तर दुसरीकडे रम्या ही वसू आत्याजवळ येते आणि विचारते, अगं आई अजून किती निगेटिव्ह कमेंट्स करणार आहे, किती अकाउंट बनवणार आहे? तर वसू आत्या सांगते, अगं हे शेवटचं, मस्त कमेंट करायला मजा येते सगळ्या निगेटिव्ह कमेंट्स. रम्या विचारते, तू काय निगेटिव्ह कमेंट केली आहे? तर वसू आत्या सांगते, मी सगळ्या कमेंट सारख्याच केल्यात की जीवा तू किती व्हिडिओ बनवले तरी 16 ऑक्टोबरला तू जी घाण करून ठेवली आहे ना ती कधीच पुसली जाणार नाही आणि नंदिनी ही तुला कधीच माफ करणार नाही.
मी हॅशटॅगसुद्धा टाकलाय, नंदिनी परत जा. रम्याला खूप आनंद होतो आणि रम्या म्हणते, खरंच आई तू एकदम भारी केलंय. वसुआत्या आपली शेवटची कमेंट टाकते आणि खूप खुश होते. तर इकडे पार्थ त्याच्या रूममध्ये झोपलेला असतो. तेव्हा त्याला आठवतं की 16 डिसेंबरला काय घडलं होतं आणि तेव्हा काव्याने माझं खूप कौतुक केलं होतं. काव्या म्हणाली होती की जेव्हा मी नवीन लग्न करून या घरात आले होते तेव्हा पार्थ देशमुख यांनी माझं सगळं सहन केलं. माझा अभ्यास, माझा रागराग, माझी चिडचिड हे सगळं सहन करून त्यांनी मला घरात सांभाळून घेतलंय आणि आजपासून माझी वेळ आहे, आता मी त्यांना सांभाळून घेणार आहे, हे मैत्रीचं नातं मी जपणार आहे. हे सगळं त्याला आठवतं. पण त्याच वेळेस त्याला हेही आठवतं की जीवा आणि काव्या या दोघांचं एकमेकांवर किती प्रेम होतं, दोघे एकमेकांची किती काळजी घ्यायचे. मग जीवा नंदिनीबद्दल जे बोलला होता की माझी चकाचक बाई माझ्या आयुष्यात आल्यानंतर माझ्यात खूप बदल झाला. आधी मला काम करायची सवय नव्हती, मी माझी रूम ठीकठाक ठेवत नव्हतो, पण चकाचक बाई माझ्या आयुष्यात आली आणि माझं आयुष्य चकाचक होऊन गेलं, माझ्या सगळ्या सवयी बदलल्या, घरातील सगळे किती खुश होते हे त्याला आठवतं. पण त्याच वेळेस जीवा आणि काव्या या दोघांचा एक व्हिडिओ त्यांनी पाहिला होता, ज्या जीवा आणि काव्या एकमेकांना किस करत होते, एकमेकांच्या किती जवळ होते हे सगळ्यांनी पाहिलं आणि लगेचच पार्थ हा झोपेतून दचकून जागा होतो. तो खूप घाबरतो, आजूबाजूला पाहतो तर त्याला काव्याचं हे पोस्टर दिसतं आणि तो विचार करतो हे सगळं काय होतं. तो आपला मोबाईल उघडतो तेव्हा त्याला आठवतं की पिहूने त्याला जीवाचा व्हिडिओ दाखवला होता, व्लॉग दाखवला होता आणि तो या व्लॉगमध्ये पाहतो तर त्यात एक निगेटिव्ह कमेंट असते जी आत्ताच रम्याने केली आहे आणि यामध्ये ड्रीमी गर्ल असं युजर नेम असतं. तेव्हा पार्थला आठवतं हे ड्रीमी गर्ल नाव तर मी कुठेतरी ऐकलंय, कुठेतरी पाहिलंय आणि त्याला सगळ्या जुन्या गोष्टी आठवतात. तर इकडे रम्या आणि वसुआत्या बुद्धिबळ खेळत असतात. तर वसुआत्याला खूप झोप येत असते. रम्या तिला म्हणते, आई तुझा वजीर आता माझ्या समोर आहे आणि मी त्याला मारणार आहे. वसुआत्या चिडून म्हणते, ए बाई काय जगवायचंय काय मारायचंय ते लवकर कर, मला खूप झोप येतीये. तुमच्या जनरेशनचं मला कळतच नाही, जेव्हा झोप यायची वेळ असते तुम्हाला तेव्हा जागायचं असतं आणि जेव्हा जागायचं असतं तेव्हा झोपायचं असतं. हवं तर तू हा मोबाईल घे, 4-5 रील पहा, पण मला झोपू दे. तर रम्या तिला सांगते, आई मी सध्या डिजिटल डिटॉक्सवर आहे. वसुआत्याला काहीच समजत नाही आणि ती विचारते, कशावर आहेस? तर रम्या तिला सांगते, डिजिटल डिटॉक्स म्हणजे कमीत कमी 8 तास मी मोबाईल वापरणार नाहीये, मोबाईलकडे ढुंकून सुद्धा पाहणार नाहीये. वसुआत्या हसू लागते आणि म्हणते, काय जोक मारतेस, आत्ताच आपण दोघींनी किती निगेटिव्ह अकाउंट बनवले, निगेटिव्ह कमेंट केल्या, फेक अकाउंट बनवले आणि म्हणते मी मोबाईल पाहणार नाहीये. रम्या चिडून म्हणते, अगं आई हळू बोल ना, अख्ख्या जगाला उडून सांगायची काय गरज आहे, सगळ्यांना कळलं ना तर आपला खेळ येथे संपेल, स्वतःचीच कबर कशाला खोदतेस. वसुआत्या आजूबाजूला पाहते आणि म्हणते, तुला इथे कुणी दिसतंय का, मग कोणाला घाबरायचं? तर रम्या म्हणते, श्श गप्प बस आई. तर इकडे पार्थ या निगेटिव्ह कमेंटकडे पाहत असतो. ही ड्रीमी गर्ल कोण आहे याबद्दलच तो विचार करतो आणि म्हणतो, खरंच आजकाल सोशल मीडियावर लोक निगेटिव्ह कमेंट करतात, पण ते लपून छपून वार करतात, त्यामुळे त्यांना शोधून काढणं काही शक्य नाहीये. परंतु त्या व्यक्तीला मी नक्की शोधून काढणार ज्याने जीवा आणि काव्याचा तो व्हिडिओ सगळ्यांसमोर आणला. तो व्हिडिओ जीवा किंवा काव्याकडे असणं शक्य नाहीये, पिहूला मिळणं ते शक्य नाहीये, पण तो व्हिडिओ पिहूच्या मोबाईलमधून बाहेर आला म्हणजेच कुणीतरी जाणून बुजून तिच्या मोबाईलमध्ये हा व्हिडिओ टाकला असेल आणि त्या व्यक्तीला मी शोधून काढणारच. 16 तारखेला आम्ही सगळे खूप खुश होतो, आमचं आयुष्य आनंदात जाणार होतं, पण या आनंदात कुणीतरी मिठाचा खडा टाकला आणि कुणीतरी हे जाणून बुजून केलंय, त्या व्यक्तीला मी शोधून काढणारच असं पार्थ ठरवतो. तर इकडे हे सगळं करणाऱ्या आणि नामानिराळ्या होणाऱ्या रम्या आणि वसुआत्या मात्र खुश असतात. तेव्हा वसुआत्या ही रम्याला म्हणते, तू उगाचच घाबरते, घाबरायची काही गरज नाहीये, गुपचूप झोपून घे. तर रम्या म्हणते, आई जेव्हापासून ती काव्या घरी परत आली ना माझी झोपच उडालीये. 16 डिसेंबरला आपण एवढा मोठा गोंधळ घडून आणला, मला वाटलं ती काव्या घरात परत कधीच येणार नाही, पण ती घरी परत आली, त्यामुळे मला खूप भीती वाटतीये. तर वसुआत्या तिला समजावून सांगते, रम्या घाबरू नको, पार्थ हा त्या काव्याला कधीच स्वीकारणार नाही, कारण घरातील चार चार माणसं, मानिनी, विक्रम, ती आगाऊ पिऊ आणि ती चुगलखोर आशा, सगळेजण त्याला समजवण्याचा प्रयत्न करताय. पार्थने काव्याला माफ करावं म्हणून प्रयत्न करताय, पण पार्थ हा तिला काही माफ करणार नाही, त्यामुळे तू घाबरू नको आणि पार्थ हा फक्त तुझा आहे आणि तुझाच राहणार आहे. तर रम्या म्हणते, हो आई, पार्थ फक्त माझा आहे आणि आपण 16 डिसेंबरला जे काही केलं होतं त्यानंतर तो नेहमी माझाच राहील. आपण काव्या आणि जीवाचा व्हिडिओ, त्यांचे फोटो जे सगळ्यांसमोर आणले ना, त्यामुळे आता ते दोघे कधीच एकत्र येणार नाही. पण त्याच वेळेस पार्थ तेथे आलेला असतो आणि त्याने हे सगळं ऐकलेलं असतं. वसुआत्या आणि रम्या पार्थला पाहतात आणि त्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. पार्थ हा रागारागाने पुढे येतो आणि म्हणतो, तुम्ही दोघींनी हे केलं, मला हे आधीच कळायला पाहिजे होतं की तुम्ही दोघी काय करू शकतात ते, आणि तुम्हाला दोघींना मी कधीच माफ करणार नाहीये. वसुआत्या आणि रम्या म्हणतात, पार्थ आम्ही असं काहीच केलेलं नाहीये आणि तू आमच्यावर आरोप लावतोय का, तुझ्याकडे काय पुरावा आहे? तर पार्थ म्हणतो, आहे ना माझ्याकडे एक पुरावा. असं म्हणून तो रम्याच्या मागे जातो आणि म्हणतो, ही ड्रीमी गर्ल कोण आहे? तर वसुआत्या म्हणते, कोण ड्रीमी गर्ल, मला काहीच माहीत नाहीये. तर पार्थ हा रम्याला विचारतो, रम्या तुला तर माहीत असेल ना ही ड्रीमी गर्ल कोण आहे? तेव्हा रम्याला आठवतं की एकदा रम्या ही किचनमध्ये स्वयंपाक बनवत होती, कणिक मळत होती. तेवढ्यात पार्थ तेथे आला आणि तिला म्हणाला की रम्या, माझा लॅपटॉप खराब झाला आहे, तू मला तुझा लॅपटॉप देशील का, मला एक महत्त्वाचा ईमेल करायचा आहे. पण रम्याच्या कानामध्ये हेडफोन असतात, त्यामुळे ती काय ऐकत नाही. ती पार्थला इशारा करते, माझ्या कानात हेडफोन आहे. तेव्हा पार्थ तिच्या कानातला हेडफोन काढतो. रम्या विचारते, तुला काय हवंय?
पार्थ सांगतो, मला तुझा लॅपटॉप हवा आहे, माझा लॅपटॉप हँग झालाय. तर रम्या म्हणते, अरे माझं सगळं तुझंच आहे, तुला जे हवंय ते घेऊन जा. पार्थ चिडून म्हणतो, रम्या तू काय बोलशील याचा नेम नाही. त्यानंतर तो लॅपटॉप उघडून पाहतो तर या लॅपटॉपवर पासवर्ड असतो. तो विचारतो, तुझा पासवर्ड काय? तर रम्याच्या हाताला कणिक लागलेली असते, त्यामुळे ती म्हणते, ट्राक ड्रीमी गर्ल हा माझा पासवर्ड आहे. पार्थ ड्रीमी गर्ल हा पासवर्ड टाकतो, लॅपटॉप ओपन होतो तर त्याच्यावर सिनेमॅम कॉफीचा वॉलपेपर असतं. पार्थ विचारतो, तुला ही कॉफी एवढी आवडते का? तर रम्या सांगते, नाही मला नाही आवडत, तुला आवडते आणि जे तुला आवडतं ते मला आवडतं, कारण मला तू खूप आवडतो. पार्थ चिडून म्हणतो, तू काय बोलशील याचा काही नेमच नाहीये, आणि तो लॅपटॉप घेऊन तेथून निघून जातो. पार्थ ही सगळी आठवण या दोघींना करून देतो आणि म्हणतो, आता मला कळलंय की जीवाच्या व्हिडिओवर निगेटिव्ह कमेंट करणारी ती ड्रीमी गर्ल कोण आहे आणि त्याच्यावर तो प्रोफाईल फोटोसुद्धा त्या कॉफीचाच आहे. याचा अर्थ तुम्ही दोघींनी त्या निगेटिव्ह कमेंट केल्या आहेत, हा सगळ्यात मोठा पुरावा आहे. तर वसुआत्या म्हणते, हो आम्ही त्या निगेटिव्ह कमेंट केल्या कारण आम्हाला खूप वाईट वाटलं. 16 डिसेंबरला जे काही घडलं होतं ना, आणि जीवाचा त्यामध्ये खूप मोठा हात होता. जीवाने तुझ्याबरोबर खूप मोठा अन्याय केला आहे, तुझ्या बायकोवर त्याची वाईट नजर होती आणि तू ते फोटो व्हिडिओ पाहिले नाही का, किती वाईट मुलगा आहे तो, म्हणून आम्ही हे सगळे कमेंट केल्या. एक नंबरचा गुन्हेगार आहे तो, गुन्हेगार क्रिमिनल आहे. तेव्हा पार्थ खूप चिडतो आणि म्हणतो, खरं गुन्हेगार कोण आहे, क्रिमिनल कोण आहे हे मला वेगळं सांगायची गरज नाहीये. माझ्या भावाने हे सगळं का केलं ते मला चांगलंच ठाऊक आहे, पण तुम्ही दोघींनी आजपर्यंत माझ्याबरोबर, नंदिनीबरोबर, काव्या आणि जीवाबरोबर काय काय केलंय हे मला चांगलंच माहिती आहे. तुम्ही दोघी खऱ्या क्रिमिनल आहात आणि मी तुम्हाला सोडणार नाहीये. तुमचा खरा चेहरा आता माझ्यासमोर आलाय. त्या दिवशी 16 डिसेंबरला आम्ही सगळे खूप खुश होतो, आमच्या आयुष्याची नव्याने सुरुवात होणार होती, पण तुम्ही दोघींनी आमच्या आनंदात मिठाचा खडा टाकला. आम्ही सगळे एकमेकांशी बोलत होतो, एकमेकांना समजवण्याचा प्रयत्न करत होतो, पण तुम्ही दोघी मात्र शांत होत्या, ना आमच्या बाजूने बोलत होत्या ना त्यांच्या बाजूने बोलत होता. याचा अर्थ तुम्ही फक्त मजा पाहत होता आणि मला हे आधीच कळायला पाहिजे होतं, पण तेव्हा मी तुमच्याकडे दुर्लक्ष केलं. पण आत्ता मला कळून चुकतंय हे सगळं तुमचंच कट कारस्थान आहे आणि आता मी तुमचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणणार आहे. हे ऐकून वसुआत्या आणि रम्याला मोठा धक्काच बसतो. म्हणजे एकूणच वसुआत्या आणि रम्या या दोघींचा खरा चेहरा आता पार्थला समजलाय आणि पार्थ हे आता सगळ्यांना सांगणार आहे. म्हणजे रम्या जे पार्थबरोबर लग्न करण्याची स्वप्न पाहतीये ते स्वप्न तर कधीच पूर्ण होणार नाहीये, एवढं मात्र नक्की. तर फ्रेंड्स, खरंच lagnanantar hoilach prem या मालिकेचा आजचा एपिसोड खूप इंटरेस्टिंग होता, खूप भारी होता. आजच्या एपिसोडमध्ये तर भारी ट्विस्ट आलाय, पण या मालिकेच्या पुढच्या एपिसोडमध्ये आणखीन भारी ट्विस्ट येणार आहे. मग नेमकं घडणार तरी काय? तर फ्रेंड्स, पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की काव्या ही पार्थसाठी खूप सुंदर तयार होईल, केस मोकळे सोडलेले, स्लीवलेस ब्लाऊज, साडी यामध्ये ती खूप छान दिसत असेल आणि ती म्हणेल, पार्थ देशमुख, आता तुम्हाला काव्या 2.0 पाहायला मिळणार आहे. या काव्यापासून तुम्ही स्वतःला नाही वाचू शकणार, तर तयार राहा या काव्याला पाहण्यासाठी. तर नंदिनी ही पार्थला फोन करेल आणि म्हणेल की काव्याचं तुमच्यावर खरंच प्रेम आहे आणि तुम्ही तिच्या बाजूने पाऊल पुढे करा. पण पार्थ त्यासाठी नकार देईल आणि म्हणेल की माझे विचार याबद्दल वेगळे आहेत आणि मी त्यांना कधीच जवळ करणार नाही. त्यामुळे नंदिनीला वाईट वाटणार. तर इकडे जीवा हा नंदिनीला जाब विचारेल की जर तुझा माझ्यावर एवढाच राग आहे, तुला मी आवडत नाही, तर मग तू माझी एवढी काळजी का करतेस? काल रात्री तूच माझ्यासाठी वरण भात बनवून पाठवला होता ना. त्यामुळे आता जीवाला काय उत्तर द्यावं हाच प्रश्न नंदिनीला पडणार. तर फ्रेंड्स, तुम्हाला काय वाटतं, सगळ्यात आधी कोणाची दिल जमाई होणार, काव्या आणि पार्थची की जीवा आणि नंदिनीची? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि lagnanantar hoilach prem या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे या मालिकेचे नवीन नवीन एपिसोड तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. खूप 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 धन्यवाद.